दिवाळीच्या पार्श्वभूमीवर फटाक्यांची बाजारपेठ सजली. दिवाळी काही दिवसांवर आलेली असून नवी मुंबई सणाची लगबग सुरू झाली आहे. दिवाळी म्हटली की फटाक्यांशिवाय सण अपुरा आणि त्यामुळेच नवी मुंबईतील फटाक्यांची बाजारपेठ रंगतदार झालेली आहे. APMC बाजारात सध्या विविध प्रकारचे फटाके मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहेत. फॅन्सी फटाक्यांना विशेष मागणी असून त्यांची किंमत 50 रुपयांपासून ते 5,000 पर्यंत आहे. यामध्ये photo flash, jet fountain, colour गोळी, wonder light, Swastik wheel, lighting thunder, multishot, rocket, dancing parachute, colour ball, 100 shot असे अनेक आकर्षक फटाके ग्राहकांच्या पसंतीला उतरले आहेत. तर सुतळी बॉम्ब, फुलबाजा, ॲटम बॉम्ब, जमीन चक्र, अनार, लवंगी फटाकडी यासारखे पारंपरिक फटाके परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत. दिवाळीचा सण जवळ येताच नवी मुंबईतील फटाक्यांच्या बाजारात ग्राहकांची गर्दी वाढू लागली आहे.
सदर दुकानात आमच्या लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी खूप काही व्हरायटी आहेत. नवीन नवीन प्रकारचे फटाके आलेले आहेत मार्केटमध्ये. सर्व काही आमच्या शॉपमध्ये उपलब्ध आहेत. नवी मुंबईमध्ये आमची 4-5 दुकानं आहेत. वाशीला आहे, वाशीला मेन मोठं दुकान आहे आमचं. वाशी, उलवे, पनवेल, डोंबिवली 4-5 ब्रांचेस आहे आमच्या. आणि सर्व जागी उत्तम प्रतीचा माल मिळतो. फटाके चांगल्या क्वालिटीचे उपलब्ध ठेवतो आम्ही. दुकानामध्ये जास्तीत जास्त ग्रीन क्रॅकर्स ठेवायचा प्रयत्न आहे आमचा आणि तो जास्तीत जास्त आम्ही ग्रीन क्रॅकर्सच यूज करतो. बस, और कुछ ना, और कुछ.
लोगों को आप क्या बोलना चाहेंगे दिवाली को लेके कि कैसे क्या करना?
दिवाळी सण हा हिंदूंचा खूप मोठा सण आहे. खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यावर्षी दिवाळी अशीच जोरदार जाईल याची मी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
आपका नाम?
माझं नाव सुरेश विश्वासराव. आमचं दुकानाचं नाव अवधूत लक्ष्मी फायरवर्क्स. नवी मुंबईमध्ये आमचे 4-5 दुकानं आहेत. सर्वीकडे आपल्याला उत्तम प्रतीचा माल मिळेल. फटाके शक्यतो सर्व पालकांना विनंती, फटाके शक्यतो मुलं वाजवताना फटाके मुलांबरोबर उभे राहावे. फटाके वाजवताना शक्यतो फटाके मोकळ्या जागेत वाजवावे. फटाके वाजवताना काळजी नक्की घ्यावी. उत्तम प्रतीचे फटाके मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तरी सुद्धा फटाके वाजवताना सर्व पालकांनी काळजी घ्यावी ही विनंती.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.